आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील एकमेव असे एकमुखी dattamandir. नमस्कार मित्रांनो, मी शुभम. मी निघालो आहे पुणे बँगलोर हायवेने कात्रजच्या बोगद्यातून वळणदार घाटातून थंडगार हिरव्यागार डोंगराच्या कुशीत वसलेल्या पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या narayanpur येथील दत्त मंदिरात आणि यादवकालीन प्राचीन स्थापत्य कलेचा नमुना असणाऱ्या नारायणेश्वर मंदिरात. मंदिरात प्रवेश करताच समोरच तेजस्वी, मनमोहक, मनाला प्रसन्न करणाऱ्या एकमुखी दत्त महाराजांचे दर्शन घडते.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण.
मंदिरात असणाऱ्या गुरुचरित्र रेखाटलेल्या फोटोसंग्रहातून संपूर्ण गुरुचरित्र डोळ्यासमोर उभे राहते. दत्त मंदिरातूनच यादवकालीन असणाऱ्या नारायणेश्वर मंदिरात प्रवेश करताच डोळ्यासमोर येते ते सुंदर मंदिराभोवती असणाऱ्या यादवकालीन कलाकृती.
नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा.
नारायणेश्वर ही पिंड कायम पाण्याखाली असते व येथील आख्यायिका अशी आहे की राजमाता जिजाऊंनी इथे सोन्याचा मुकुट अर्पण केला आहे. दोन्ही मंदिराचे दृश्य डोळ्यात सामावून बोपदेव घाटातून लखलखते पुणे शहराचे दृश्य बघून घरी परतलो.